हॅलो हॅलो, हो हो बाळा बाळा, खेळ खेळ, हा असं असं खेळ. हा हॅलो, हाय.
हॅलो.
हा बोला ना.
अरे कुठं आहेस?
अच्छा, मी माझ्या आता BMW पशी ना माझं फोटोशूट सुरू आहे.
आणि किती वेळ झाला फोन लावतोय?
हो, ते माझ्या BMW मध्ये आवाजच येत नव्हता ना तुमचा, म्हणून.
कधी घेतली BMW?
BMW मी आत्ताच माझ्या शोरूम मधून घेऊन आले.
असं आहे का?
हो, हे काय BMWचं किती भारी हँडल आहे ना ते फिरवायचं, खूप मस्त आहे.
अच्छा. आणि कशाला घेतली ती?
हो. आ ती म्हणजे मला अशीच फिरण्यासाठी घेतली आहे ना BMW, असं फिरायला नाही का इकडून.
कशासाठी घेतली? कितीला घेतली?
ती मी 2 करोड रुपयाला घेतली.
BMWची किंमत फक्त 60 लाखाच आहे.
हा का?
हो.
माझी भारीतली BMW आहे ना.
त्याचा हायेस्ट मॉडेल 80 लाख रुपयाचं आहे.
हा का? माझे दोन BMW ची मिळून एक BMW केली ना त्यांनी, म्हणजे मोठी लट अशी. ती BMW कशी छोटी असते, माझी मोठी लट आहे.
तरी बी 1.5 करोड होते ना.
हो, मग माझे 50,000चं मी तिथं इन्शुरन्स काढलंय ना.
मला तर आताच माझा मित्र सांगत होता बाबा, म्हणले गेलतो म्हणले मी तिकडं, आणि तुझी ती गर्लफ्रेंड नाही का म्हणले, ती म्हणले म्हशीचं शेण काढत होती आणि त्यांच्या दारात एक कमांडर गाडी उभा आहे, त्या कमांडरला ते BMW BMW म्हणती.
काय? हा हा.
मला खरंही वाटलं, कारण लहानपणी तू कॅल्क्युलेटरवर कॅम्प्युटर कॅम्प्युटर खेळायचीस, म्हणजे लहानपणापासून तुझ्यामध्ये फेकायचे गुण आहेत.
नाही नाही, तसं नाही, माझी हाय BMW.
हां,
तुम्हाला मी आता व्हिडिओ कॉल केला असता, पण माझ्या फोनमध्ये रिचार्ज नाही.
मग रिचार्ज नाही तुझ्या फोनला, भिकार बंबू आणतो, 2-2 कोटीच्या BMW घेती. बरं BMW कोटी रुपयाला येत बी नाही, त्यापेक्षा कमीच येते. का बरं फेकायचं एवढं, कशामुळं?
म्हणजे ठीक येत नाही बरं.
मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे, मला माहिती आहे, माझा 100 एकर ऊस आहे आणि मग तुला मी आवडतोय, तुझी आयुष होणार आहे, मला माहिती आहे सगळ्या गोष्टी. मी तुझ्यासोबत लग्न करणार, पण फेकू नको ना, फेकायची काय गरज आहे तुला?
हा. हो.
घालाय चपला आहेत का ग? हां,
ते आमच्या इथं ना,
तुमच्या घरी सोयाबीन जर आणलं का सोयाबीन, तर त्याला तुम्ही चिकन म्हणून म्हणून खातात, आम्हाला माहीत नाही होय. गेल्या महिन्यात 1 किलो सोयाबीन आणलं होतं, त्याला तुम्ही चिकन चिकन म्हणून म्हणून खाल्लंय. हां,
आमच्या इथं ना ते म्हणजे BMWच आहे बरं का.
नाव ठेवलंस का BMW त्याचं?
हा, म्हणजे ती गाडी दुसरी, पण तिचं नाव BMW आहे.
हां, अच्छा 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 अच्छा.
हा
जसं जसं त्या 3 म्हशीला तू म्हणली त्या 3 ऑडी कार आहेत माझ्याकडे, तसं म्हशीचं नाव ऑडी ठेवलं होतं ना तू,
हा. हो, नाव वर्ड ठेवलं होतं म्हणून.
ऑडी ऑडी ऑडी.
हो
तसं ह्या कमांडरला तू BMW म्हणती होय?
हो, नाव ठेवलंय आम्ही. आता आपण लेकराचं नाव कसं ठेवतो, त्या एखाद्या कुत्र्याचं नाव कसं ठेवतो, टॉमी, हे तसं तसं म्हणत होते मी, खोटं नव्हते बोलत.
हां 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 हां. अच्छा अच्छा. ते माझ्या लक्षात आलं तुझ्या बोलण्यावरूनच, तुझ्या कॉन्फिडन्सच कळलं मला की तू काय काय घेऊ शकते आणि काय काय नाही ते.
तसं माझं मन. हा हा.
सायकलवर तो 10 वर्षे प्रवास केला आहेस,
ते म्हणजे वजन वाढावं म्हणून, कमी व्हावं म्हणून.
कमी व्हावा म्हणून होय.
हा, नाही तर मला असे पप्पा म्हणत होते स्कूटी घेऊ का.
हम्म, हम्म, हम्म.
हा, नाही तर पण वजन कमी होण्यासाठी म्हणलं.
बरं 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 बरं. जा त्या म्हशीला पाणी बिणी पाजावं,
हो, तुम्हाला. हा.
सगळं माहिती मला. ठेवू का?
अरे लेकरांनो, उगं बसायचं की उलस. तुमच्यामुळं समजायला माझं सगळं राज खोटं बोलायचं एवढ्या दिवसाचं. गाडी बी माझी नाही, दुसऱ्याची ते. जाऊ द्या तिकडं.